रत्नागिरी नागपूर महामार्गाच्या पुलाखाली भीषण अपघात अपघातात एक जण जागी स्टार सुभाषनगर रोडवरील रत्नागिरी नागपूर महामार्गाच्या ब्रिजखाली कोंबड्या भरून जाणाऱ्या पिकअप व दुचाकी वाहनाचा अपघात झाला आहे या अपघातात एकाचा जागीच मृत्यू झाला असून एक जण जखमी झाला जखमीवर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत टाकळीकडून सुभाषनगरकडे जाणाऱ्या रत्नागिरी नागपूर महामार्गाच्या ब्रिजजवळ झालेल्या अपघातात मिरजेतील इर्षाद रियाज मगदुम व बत्तीस रणार मुजावर गल्ली याचा जागीच मृत्यू झाला ऐराब शौकत देसाई राहणार मुजावर गल्ली हा जखमी झाला असून त्याच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत व ऐराब हे दोघे मोटरसायकलवरून सर्व्हिस रोडवरून मालगावच्या दिशेने जात सुभाष कडून महिषाळकडे कोंबड्या भरून येणारा पिकअप रत्नागिरी नागपूर हायवेच्या ब्रिज खालून जात असताना मोटरसायकलने पिकअपला जोरदार धडक दिली अपघात इतका भीषण होता की इर्शाद याच्या डोक्याला जबर मार लागल्याने मोठा रक्तस्राव होऊन त्याचा जागेचा मृत्यू झाला तर सायराब देसाई हा जखमी झाला अपघात पाहण्यासाठी बघ्यांची मोठी गर्दी होती अपघात स्थळी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे कर्मचारी तात्काळ दाखल होऊन पंचनामा केला याबाबत उपसरपंच ग्रामपंचायत टाकळी आज टाकळी तासगाव बेळगाव हायवेवर टाकळी या ठिकाणी आज एका निष्पाप तरुणाचा हायवे डेव्हलपमेंटच्या चुकीमुळं तिथे इथं रिफ्लेक्टर नसल्यामुळं किंवा इथं काही दिशादर्शक किंवा पाटे नसल्यामुळं इथं एखाद्या निष्पा तरुणाचा जीव गेलेला आहे आणि याच प्रकारचं अनेक प्रकारे अने अने हायवे हायवे डेव्हलपमेंटच्या चुकीमुळं अनेक निष्पाप तरुणांचे लहान मुलांचे महिलांचे जीव गेलेले आहेत या ठिकाणी मला हायवे डेव्हलपमेंटला एवढंच सांगायचं आहे की या ठिकाणी हे जर स्पीड ब्रेकर आणि जर आपले रिफ्लेक्टर असले तर माणूस हळू जातोय येणारा जाणाऱ्याला माहीत नसतंय की डिवायडर कुठं आहे टनर कुठं आहे हे माहीत नसल्यामुळं माणूस बेफाम जात असतो आपल्या धुंदीत आपल्या विचारात जात असतोय त्यामुळं माझी विनंती आहे पोलीस प्रशासनाला पण माझी विनंती आहे की त्यांनी सुद्धा हायवे हायवे डेव्हलपमेंटवाल्यांना आपला हा अभिप्राय कळवावा आणि निष्पाप लोकांचे जीव जाण्यापासून वाचवावं आणि तसंच या ठिकाणी या हायवे डेव्हलपमेंटवाल्यांचं मी इथं या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि याच प्रकार जर त्यांनी रिफ्लेक्टर आणि जर डिवायडर किंवा स्पीड ब्रेकर नाही केले तर या ठिकाणी तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देतो